शब्दयोगी अव्ययांचे सर्व प्रकार आणि स्पर्धा परीक्षांमध्ये विचारलेली सर्व प्रश्न स्पष्टीकरण.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अविकारी शब्दाचा दुसरा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे शब्दयोगी अव्यय. आता काल आपण क्रियाविशेषण अव्यय पाहिलं, तर शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? शब्दाला जोडून येऊन इतर शब्दांशी जो शब्द संबंध दाखवतो व ज्यांच्या रूपामध्ये लिंग वचन विभक्तीनुसार बदल होत नाही त्याला शब्दयोगी अव्यय म्हणायचं. क्रियाविशेषण आणि शब्दयोगी अव्यय ही जवळपास सारखी दिसतात, पण क्रियाविशेषण ही वेगळी वेगळी येतात. म्हणजे कसं, पतंग वर उडाला. आता पतंग वेगळा शब्द, वर वेगळा आणि उडाला वेगळा. मग उडाला या शब्दाची माहिती देणारा शब्द कोणता? वर. ओके, म्हणजे क्रियापदाची माहिती देतो तो शब्द वर, म्हणून ते क्रियाविशेषण झालं. परंतु पतंग झाडावर अडकला, आता झाड या शब्दाला वर हा शब्द जोडून आला, म्हणून हे इथं काय आलं? शब्दयोगी अव्यय आलं. म्हणजे एखादा शब्द दुसऱ्या शब्दाला जोडून येतो आणि इतर शब्दांशी संबंध दाखवतो तेव्हा त्या शब्दाला शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. आता शब्दयोगी, आता क्रियाविशेषणाचे जसं ठिकाणावरून क्रिया कुठे घडली, केव्हा घडली, कशी घडली, जसे प्रकार पडतात तसे शब्दयोगी अव्ययाचे सुद्धा प्रकार पडतात. तर शब्दयोगी अव्ययाचा पहिला प्रकार आहे कालवाचक, म्हणजे क्रिया केव्हा घडली. आता कालवाचक मध्ये कालदर्शक आणि गतिदर्शक असे दोन प्रकार आहेत. आता कालदर्शक म्हणजे आधी, पूर्वी, पुढे, पावेतो, नंतर. गतिवाचक मध्ये पर्यंत, मधून, खालून, वगैरे, पुढे पासून, पुढून, असं हे शब्द, आतून, पासून हे शब्द येतील. म्हणजे आपण समजा जर कालदर्शक म्हटलं तर काय, जेवणा आधी औषध घे. जेवणा आधी, जेवण या शब्दाला आधी हा शब्द जोडून आला. जेवणापूर्वी तो म्हणाला, घरापुढे तुळस आहे, पुढे आहे का नाही. जेवणानंतर औषध घे, म्हणजे जेवणा या शब्दानंतरच्या नंतर हा शब्द हा जेवण या शब्दाला जोडून आला. म्हणजे हे जे शब्द असतात इतर शब्दांना जोडून येतात. ओके, म्हणजे घरापर्यंत तो सोडायला आला, घरामधून तो बोलला, झाडाखालून, आहे की नाही. म्हणजे हे जे शब्द आहेत, हे शब्द जे आहेत हे शब्दाला जोडून येतात. आणि काळ दाखवत असतील तर कालवाचक म्हणायचं. स्थळ ठिकाण दाखवत असतील तर आत, बाहेर, अलीकडे, पलीकडे वगैरे हे जे आहेत ना, तो घराबाहेर थांबला, तो घरामध्ये थांबला, है ना, घरापुढे थांबला, घरामागे थांबला, घराजवळ थांबला, घरापाशी थांबला, घरा है ना, त्याच्या समक्ष थांबला, म्हणजे घरानजीक थांबला. हे जे शब्द आहेत ना हे स्थलवाचक क्रियाविशेषण आहे. त्याच्यानंतर करणवाचक. करण म्हणजे काय? साधन. कशा क्रिया कशाकडून करून घेतली? रामाकडून रावण मारला गेला, रामाद्वारा रावण मारला गेला, आहे की नाही. म्हणजे कडून, द्वारा, हाती, करवी, है ना, तुझ्या करवी हे काम करून घे, तुझ्या योगी हे काम झालं. म्हणजे मुळे, योगी हे जे आहेत ना हे साधन आलं याच्यामध्ये, म्हणून याला करणवाचक शब्दयोगी अव्यय म्हणायचं. आता व्यतिरेक म्हणजे काय? याच्याशिवाय, याच्या वाचून, याच्या विना, याच्या परता, याच्या व्यतिरिक्त, याच्या खेरीज हे जे शब्द असतात याला व्यतिरेकवाचक शब्दयोगी अव्यय म्हणायचं. हेतुवाचक म्हणजे काय? काहीतरी हेतू आहे, है की नाही, त्यासाठी मी इकडं आलो.
कामासाठी, कामाकरिता, है ना, कामाप्रित्यर्थ, स्तव, त्यानिमित्त, या कारणी हे शब्द हेतुवाचक आले. तुलनावाचक मध्ये काय आलं? पेक्षा, तर, तम, परीस मध्ये हे शब्द आले. तुलनावाचक म्हणजे काय? तुझ्यापेक्षा, दगडापेक्षा वीट मऊ, है ना, तुझ्यापेक्षा तो बरा. परीस मध्ये, याच्यामध्ये काय? तुमच्या सर्वांमध्ये तो चांगला आहे, या परीस ते बरं, आहे की नाही? तर हे तुलनावाचक मध्ये आलं. योग्यतावाचक मध्ये योग्यता दाखवली, समान, सम, सारखा, जोगा वगैरे हे सगळं आहे ना. तुझ्या जोगा म्हणजे त्याच्या तुझ्या जोगा मित्र मिळाला किंवा त्याच्या सारखा मित्र मिळाला, बर हुकूम, हे शब्द योग्यतावाचक मध्ये आले. कैवल्यवाचक मध्ये फक्त, केवळ, च, ना, मात्र हे शब्द आले. संग्रहवाचक मध्ये संग्रह केलेला असतो, तू सुद्धा, तू देखील, तू ही, तू पण, म्हणजे ते सगळे एकत्र आलेले असतात, त्याला संग्रहवाचक म्हणायचं. संबंध म्हणजे दुसऱ्याविषयी संबंध दाखवायचे, तुझ्या संबंधी बोलत होता, तुझ्या विषयी बोलत होता, तुझ्याविषयी. साहचर्यवाचक मध्ये काय? म्हणजे सोबत, तुझ्या सह, त्याच्याबरोबर, त्याच्या सकट, त्याच्या सहित, निशी, सवे, समवेत हे शब्द आले, तुझ्या संगे वगैरे. भागवाचक मध्ये पैकी, पोटी, आतून हे शब्द आले. याच्यापैकी तेवढे घे, म्हणजे 10 पैकी 7 मार्क मिळाले, आहे की नाही? त्याच्या पोटी हे मिळालं, असं आलं. विनिमय म्हणजे काय? एक्सचेंज, आहे की नाही? त्याच्याबद्दल हे दिला किंवा याबद्दल तो आला, याच्याऐवजी तो आला, याच्या बदली तो आला, याच्या जागी तो आला, असं येतं. दिकवाचक मध्ये प्रत, प्रती, कडे, लागी हे शब्द येतात. विरोधवाचक मध्ये विरुद्ध, विन, उलटे, उलट वगैरे हे असे शब्द येतात. म्हणजे शब्दयोगी अव्यय जे आहेत ना, ही क्रियाविशेषण अव्ययच आहेत, परंतु याचे हे फक्त शब्दाला जोडून येतात आणि शब्दयोगी अव्यय जे आहे जोडून येतात, क्रियाविशेषण अव्यय जोडून येत नाहीत. तर याच्यामध्ये शुद्ध शब्दयोगी अव्यय कोणते ते आपण पाहूया. बघा, याच्यामध्ये फक्त परिमाणवाचक एक भर शब्द राहिला होता. आता शुद्ध शब्दयोगी अव्यय आपण पाहूया. च, मात्र, ही, ना, पण, सुद्धा, देखील, फक्त, ही जी आहेत ना ही शुद्ध शब्दयोगी अव्यय आहे. आता शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? आता एखादा शब्द त्याला जर प्रत्यय जोडायचा असेल, आता समजा डोके हा शब्द आहे आणि डोके शब्दाला जर प्रत्यय जोडायचा असेल तर आपण काय करू? डोकेला समजा चा जोडायचा आहे, मग आपण काय करू? डोकेचा नाही करायला, आपण काय करू? डोक्याचा करू, डोक्याचा. मग आता विभक्ती प्रत्यय काढून उरलेला शब्द कोणता राहिला? डोक्या. म्हणजे डोक्याचं सामान्य रूप होतं डोक्या, याला सामान्य रूप म्हणायचं. अनेक वचने जर असले तर त्याच्यावर अनुस्वार येतो, डोकी जर असले तर डोक्यान येतं, लक्षात ठेवा. म्हणजे विभक्ती प्रत्यय जोडताना शब्दाच्या मूळ रूपामध्ये जो काही बदल होतो त्याला काय म्हणायचं? सामान्य रूप म्हणायचं. पण सामान्य रूप काय म्हणायचं? एकदा झालेला बदल हा प्रत्येक ठिकाणी सारखा असतो. तुम्ही डोक्याला नंतर ला चा लावा, ला लावा, पण लावा, सुद्धा लावा, काय डोक्यांना, डोक्या किंवा डोक्यांचा वगैरे हे सगळे शब्द येते. किंवा हातचं सामान्य रूप काय होईल मग? समजा हातला ला प्रत्यय लावायचा आहे म्हणजे काय होईल?
हाताला म्हणजे ला काढून टाका, म्हणजे हाता शब्द झाला. हातचं काय झालं? हाता. मग तुम्ही एकदा हाता शब्द झाला ना, नंतर तुम्ही काही जोडा, हाताला, हातावर, हाताशी, हाताने, नंतर बदल होणार नाही. सामान्यपणे एकदा झालेला बदल हा पुन्हा होत नाही, म्हणून याला सामान्य रूप म्हणायचं. हातचा हाता होतो, पायचं काय होईल? पाया होईल, है की नाही? कपाळाचं काय होईल? कपाळा होईल. नाकचं नाका होईल, पेनचं पेना होईल, है की नाही? किंवा खडूचं काय खडूचं, काहीच सामान्य रूप होत नाही. म्हणजे आता हे सामान्य रूप शिकवण्याचं काय कारण की ज्या वेळेस आता समजा मला ला जोडायचा होता, शब्दाच्या मूळ रूपात बदल झाला, परंतु हे असे शब्दयोगी अव्यय आहेत, हे जोडल्यानंतर शब्दाच्या मूळ रूपात काहीच बदल होत नाही. देव देखील तुला भेटला, देव देखील इथं येईल, म्हणजे काय? देखील हा शब्द देवला जोडला तर देवामध्ये काहीच बदल झाला नाही. च च जोडला तर तूच, तूच ये इकडं, म्हणजे तू या शब्दाला च जोडला पण तू मध्ये काहीच बदल झाला नाही. मित्रही आला, भाऊही आला, बहीणही आली, ही मित्र भाऊ बहीण याच्यामध्ये काही बदल झाला नाही, म्हणजे सामान्य रूप झालं नाही यांच्यामध्ये. मात्र आई मात्र आली, भाऊ मात्र आला, म्हणजे आई या शब्दामध्ये बदल झाला नाही. तू पण, तू मध्ये बदल झाला नाही. तो ना, तो मध्ये बदल झाला नाही. मुले सुद्धा खेळू लागली, मुली सुद्धा खेळू लागल्या, अनेक मधू सुद्धा खेळू लागला, मध्ये याच्यामध्ये काही बदल झाला नाही. बाबा फक्त आनंदी दिसतात, बाबा फक्त रागावले दिसतात, म्हणजे बाबा या शब्दामध्ये फक्त जोडल्यामुळे काहीच बदल झाला नाही. म्हणजे च, मात्र, ही, ना, पण, सुद्धा, देखील, फक्त ही अशी शब्दयोगी अव्यय आहेत, ही इतर शब्दांना जोडल्यानंतर देखील त्यांच्यामध्ये कुठलंही सामान्य रूप होत नाही, म्हणजे त्या शब्दाच्या मूळ रूपात काही बदल होत नाही, म्हणून यांना शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणायचं. तर शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? शब्दाच्या ते इतर शब्दांना जोडल्यानंतर त्या शब्दाच्या मूळ रूपामध्ये बदल होत नसेल, म्हणजे त्याचं सामान्य रूप होत नसेल, तर त्याला शुद्ध शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. आता आपल्याला पुढचा प्रकार पाहायचा आहे, तो म्हणजे विभक्ती प्रतिरूपक. हा महत्वाचा प्रकार आहे. विभक्ती प्रतिरूपक म्हणजे काय की जर समजा राम श्यामपेक्षा मोठा आहे, राम श्यामहून मोठा आहे. आता ऊन हून हे कोणाचे प्रत्यय आहेत? पंचमीचे प्रत्यय. तर ऊन हूनच्या ऐवजी कोणता शब्द घेतला आपण? श्यामपेक्षा, पेक्षा हा शब्द घेतला. म्हणजे ऊन हून ऐवजी ज्यावेळेस आपण पेक्षा हा शब्द घेतला, म्हणजे पंचमीच्या ऐवजी शब्दयोगी अव्यय घेतला. म्हणजे ज्यावेळेस शब्दयोगी अव्यय हे विभक्ती प्रत्ययांच्या ऐवजी वापरले जातात तेव्हा त्यांना विभक्ती प्रतिरूपक असं म्हणतात. तर प्रत्येक विभक्ती प्रतिरूपक जे आहेत ते विभक्ती प्रतिरूपक आपण पाहूया, कोणकोणते विभक्ती प्रतिरूपक आहेत ते. विभक्ती प्रतिरूपक म्हणजे काय मी तुम्हाला सांगितलं आता बघा. स द्वितीयाचे प्रत्यय काय आहे? सलाते, सलानाते. तृतीयाचे काय आहेत? नेशी, चतुर्थीचे सलाते सलाते, पंचमीचे उहून, षष्टीचे चाचीचे चाची, सप्तमीचे तय्या. आता या शब्दांच्या ऐवजी जर हे शब्द आले, आता सलाते सलाना त्याऐवजी प्रत लागी, नेशऐवजी कडून करवी हे शब्द आले, किंवा हे सलाते सलाते करिता कडे साठी प्रत बद्दल प्रित्यर्थ ऐवजी स्तव हे शब्द आले, किंवा ऊनहून ऐवजी पासून पेक्षा शिवाय खेरीज कडून वाचून हे शब्द आले, किंवा चाचीचेच्या पेक्षा विषयी संबंधी हे शब्द आले, आणि तय्या ऐवजी मध्ये खाली ठाई समोर भोवती ऐवजी हे शब्द आले, तर त्याला विभक्ती प्रतिरूपक म्हणायचं. म्हणजे कसं, श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाला, आता स पाहिजे होतं पण अर्जुना प्रत बोलला. आता स च्या ऐवजी कोणता शब्द आला? प्रत शब्द आला. ते शिपायाने चोराला पकडलं, ने, नेच्या ऐवजी काय? शिपाया कडून चोराला पकडलं गेलं. म्हणजे कडून हा शब्द कोणाच्या ऐवजी आला? ने ऐवजी आलेला आहे. म्हणजे विभक्ती प्रत्ययाच्या ऐवजी कडून हा शब्द आलेला आहे. पत्राने, पत्राने त्याने डीएड केलं म्हणजे पत्राद्वारा डीएड केलं, म्हणजे नेच्या ऐवजी द्वारा हा शब्द आला, म्हणजे द्वारा हा शब्द ने या शब्दा विभक्ती प्रत्ययाचं काम करतोय. चहाने तोंड भाजले म्हणजे काय? चहामुळे तोंड भाजले, म्हणजे ने हा शब्द मुळे या शब्दाची म्हणजे मुळे हा शब्द ने या शब्दाच्या ऐवजी आलेला आहे. म्हणजे ह्या विभक्ती प्रत्ययाच्या ऐवजी, विभक्ती प्रत्ययाच्या ऐवजी वापरले जाणारे जे शब्द आहेत त्यांना विभक्ती प्रतिरूपक म्हणायचं. आता बघा, देशाला म्हणजे काय? देशासाठी, देवास देवासाठी, आता स ऐवजी साठी, ला ऐवजी साठी, यज्ञाला म्हणजे यज्ञाप्रित्यर्थ म्हणजे ला ऐवजी प्रित्यर्थ शब्द आला, मला ला ऐवजी माझ्या करिता करिता शब्द आला. म्हणजे विभक्ती, ह्या विभक्ती प्रत्ययाच्या ऐवजी साठी करिता बद्दल है की नाही, हे जे स्तव प्रित्यर्थ हे शब्द आले तर त्याला काय म्हणायचं? विभक्ती प्रतिरूपक. बघा, राम मधुहून हुशार, राम मधुहून उंच आहे. मधुहून म्हणजे काय? मधुपेक्षा, म्हणजे मधुपेक्षा उंच आहे, म्हणजे पेक्षा हा शब्द ऊन उंच काम करतोय. ओके, म्हणजे पासून पेक्षा शिवाय खेरीज हे जे शब्द आहेत ना, हे शब्द कोणाचं काम करतायत? ऊन उंच काम. जर एखादा शब्द आपण पाहायचं पेक्षामध्ये असा शब्द तुम्हाला प्रश्न येतो, मधुपेक्षा राम उंच आहे, मग यामध्ये विभक्ती प्रतिरूपक कोणतं? आपण काय मधुहून राम उंच आहे असं पाहिजे. मग पेक्षा हा शब्द ऊनहून ऐवजी आला, म्हणजे ऊनहून हे कोणाचे प्रत्यय? पंचमीचे. याला म्हणायचं पंचमी विभक्ती प्रतिरूपक म्हणायचं. ओके, आता महाराजांची माहिती सांग म्हणजे महाराजांविषयी माहिती सांग, म्हणजे ची हा शब्द विषयी या शब्दाची, विषयी हा शब्द ची या शब्दाऐवजी आला, म्हणून याला काय म्हणायचं? षष्टी विभक्ती प्रतिरूपक. घरामध्ये, तुझे ठाई, क्रीडांगणावर, तच्या ऐवजी वर, तच्या ऐवजी मध्ये, तच्या ऐवजी ठाई हे शब्द आले म्हणून याला काय म्हणायचं? सप्तमी विभक्ती प्रतिरूपक म्हणायचं. ओके, याला काय म्हणायचं? सप्तमी विभक्ती प्रतिरूपक.
बघा आता साधित शब्दयोगी अव्यय. साधित म्हणजे कशापासून तरी बनलेले. आता समजा कड पासून कडे तयार झाला, आहे की नाही? तो आईकडे थांबलेला होता. मध्यपासून मध्ये तयार झाला, आहे की नाही? क्रीडांगणामध्ये मुले खेळू लागली. त्याप्रमाणे, यापूर्वी वगैरे हे जे शब्द आहेत ना, हे जोडून आले, हे नामापासून तयार झालेले आहेत, आहे की नाही? म्हणून याला नाम साधित म्हणायचं. विशेषणापासून सम, सारखा, सहित, समान, योग्य, विरुद्ध, सह, जोगा, भोवता हे तयार झाले. धातू साधित पासून करिता, हे, देखील, पावेतो, लागी, लागून हे शब्द तयार झाले. कर पासून करिता, हा देख पासून देखील, आहे की नाही? लाग पासून लागून. तर क्रियाविशेषणापासून मागे, मागे, पुढे, खालून, वरी यांच्यापासून खालून, पुढून, मगून, मागून, आतून हे शब्द तयार झाले. संस्कृत शब्द आहेत त्याच्यापासून पर्यंत, समीप, विना, समक्ष, परोक्ष हे जे शब्द आहेत ना, हे याच्यामध्ये तयार होतात. आता विशेषण साधित म्हटलं ना, तू आभाळासारखा तुझी माया आहे, आभाळासारखी तुझी माया आहे, तिचे मुख म्हणजे चंद्रा समान आहे. आता हे धातू साधित जर म्हटलं ना, डोळ्या देखत, अरे डोळ्या देखत त्याने काम केलं, माझ्याकरिता त्याने हे केलं, आहे की नाही? आता क्रियाविशेषण साधित जर म्हटलं आपण, तो नदी जवळून गेला, तो माझ्या जवळून गेला, माझ्या मागून गेला, माझ्या पुढून गेला, है की नाही? तो झाडावरून पाहत होता. किंवा आता संस्कृत शब्द साधित त्याच्यावर पाहिजे, माझ्या समक्ष तो बोलला, है की नाही? त्याच्यानंतर पुस्तकाविना, पुस्तकाविना तो शिकवतो. म्हणजे हे जे शब्द आहेत ना, हे शब्द नाम, विशेषण, धातू, मूळ धातू, क्रियाविशेषण आणि संस्कृत शब्द साधित याच्यापासून हे बनलेले आहेत. म्हणून यांना काय म्हणायचं? साधित म्हणायचं. सिद्ध म्हणजे मूळचे, साधित म्हणजे कशापासून तरी बनलेले. तर हे साधित शब्दयोगी अव्यय आहेत. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला यांची सगळ्यांची माहिती सांगतो. तर शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? शब्दाला जोडून येतो आणि इतर शब्दांशी जर संबंध दाखवण्याचं काम करत असेल आणि ती जर अविकारी राहत असेल तर त्याला शब्दयोगी अव्यय असं म्हणायचं. शब्दयोगी अव्ययाचे स्थळानुसार, काळानुसार असे भरपूर प्रकार आहेत. ते प्रकार आपण पाहिलेले आहेत स्थळानुसार, काळानुसार. तर शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? च, देखील, पण, पणा, ना, मात्र, ही, सुद्धा हे शब्द, म्हणजे हे शब्द त्या एखाद्या शब्दाला जोडले जेव्हा जातात तेव्हा त्या शब्दाच्या मूळ रूपात काहीच बदल होत नाही, म्हणजे त्याचं सामान्य रूप होत नाही. म्हणजे उदाहरणार्थ आई तू ही, आई सुद्धा, तू मात्र, चंदू ही, यांच्यामध्ये चंदू, आई, मित्र याच्यामध्ये काहीच बदल होत नाही, म्हणून याला शुद्ध शब्दयोगी अव्यय म्हणायचं. आणि विभक्ती प्रतिरूपक म्हणजे काय? जेव्हा विभक्ती प्रत्ययाच्या ऐवजी एखादा शब्दयोगी अव्यय वापरला जातो, आहे की नाही? रामपेक्षा श्याम हुशार आहे, म्हणजे रामहून श्याम हुशार आहे, पेक्षा हा शब्द ऊनहून ऐवजी घेतला म्हणून त्याला काय म्हणायचं? त्याला विभक्ती प्रतिरूपक म्हणायचं. मुले क्रीडांगणामध्ये खेळू लागली, म्हणजे क्रीडांगणात तच्या ऐवजी मध्ये शब्द आला, मग तई हा सप्तमीचा आहे, म्हणजे मध्ये हा सप्तमी विभक्तीच्या ऐवजी, विभक्ती प्रत्ययाच्या ऐवजी आला.
म्हणून त्याला विभक्ती प्रतिरूपक असं, सप्तमी विभक्ती प्रतिरूपक असं म्हणायचं. हे शब्द सगळे जोडलेले पाहिजे. आता कालवाचक म्हटले जेवणानंतर औषध घे, जेवणाआधी औषध घे, 5 पर्यंत उठ. स्थलवाचक मध्ये नदीजवळ माझं घर आहे, माझ्याकडे पुस्तक आहे, चोर घरामध्ये शिरला. जर समजा गतिवाचक म्हटलं तर घरातून गेला, घराखालून चालला. करणवाचक म्हटले साधन आहे की नाही, तिच्यामुळे माझं आयुष्य उजळलं, त्याच्याकडून हे काम करून घे. पत्राद्वारा. तर हेतुवाचक म्हटलं देशा प्रित्यर्थ बलिदान करा, माझ्यासाठी एवढं काम करा, अभ्यासाकरिता पुस्तकं आणली. आता व्यतिरेकवाचक म्हणजे काय, व्यतिरेक असतो, कष्टाशिवाय फळ नाही, तुझ्या वाचून आयुष्यात रस नाही, पुस्तकाविना आयुष्य नीरस आहे. तुलनावाचक म्हटलं तर माणसापेक्षा पैसा मोठा नाही, दगडा परीस वीट मऊ. आता परीस शब्दाला दगडाला परीस हा शब्द जोडला म्हणून ते काय आलं, त्या इथे शब्दयोगी अव्यय आला. हिच्या परता ती बरी, परता हा शब्द आला, हा सुद्धा शब्दयोगी अव्यय. योग्यता म्हणजे काय, ती चंद्रासमान सुंदर आहे, ग्रंथासारखा, माझ्याप्रमाणे, हे योग्यतावाचक. कैवल्यवाचक मी बरी, आई मात्र, तू तोच, हे शब्द आले. संग्रहवाचक म्हणजे काय, तू सुद्धा, आई सुद्धा, आई पण, तू पण, बाबा ही वगैरे ते शब्द आले. संबंधी म्हणजे कोणासंबंधी वाईट बोलायचं नाही, भारताविषयी, भारताविषयी, माणसाविषयी असं शब्द. साहचर्य म्हणजे काय, सोबत, मुलासह, मुलीसह, मुलाबरोबर, तिच्या सकट असं आलं. भागवाचक म्हणजे काय, 6तून 4 गेले, व्याजापोटी घर उद्ध्वस्त झाले, पैकी, पोटी, तून, 10 पैकी 7 द्या, 7 पैकी हा शब्द आला, पैकी, पोटी, आतून हे शब्द आले. विनिमयवाचक मध्ये याच्यामध्ये ऐवजी आहे की नाही, त्याच्याऐवजी तू गावाला जा. दिक्वाचक मध्ये परमेश्वराकडे प्रार्थना कर, भेटी लागी जीवा, आई प्रती, प्रती, लागी, कडे हे शब्द आले. विरोधवाचक मध्ये विरुद्ध, तिच्या विरुद्ध बोलू नको, तिच्या उलट बोलू नको, आहे की नाही. परिमाणवाचक मध्ये भर, तो दिवसभर गायब असतो, भर हा शब्द आला, तो गावभर हिंडत असतो, भर शब्द आला. आणि पूर्णतावाचक मध्ये माझ्या पुरता चहा कर, कुटुंबापुरता थोडंसं हे कर. तर एमपीएससीने आपल्याला या शब्दयोगी अव्ययाबद्दल काय काय प्रश्न विचारले आहेत, तर शब्दयोगी अव्ययाच्या संदर्भात आपण काही प्रश्न पाहूया. तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्या. जे प्रश्न परीक्षेत आलेले आहेत तेच प्रश्न आपण पाहूया. डोळ्यांनी डॅश पाहून देव दिसत नाही, तर सुद्धा, फक्त, केवळ आणि पण. डोळ्यांनी केवळ पाहून दिसत नाही म्हणजे केवळ हा उत्तर यायला पाहिजे. साठी, कारणे, करिता, अर्थी, प्रित्यर्थ, निमित्त यापैकी शब्दयोगी अव्यय किती आहेत? तर आता साठी, करणे, करिता, प्रित्यर्थ, हे निमित्त हे सगळे शब्दयोगी अव्यय आहेत. अव्यय प्रकार सांगा. उपचारासाठी मला पैसे हवेत, साठी हा शब्द आला म्हणजे काय आला, हेतू आला त्याचा, म्हणजे हेतू वाचक आला. मांजरा कडून उंदीर मारला गेला, कडून हा शब्द काय आला, शब्दयोगी अव्ययांत आला ना, कडून, मांजराने उंदीर मारला, नेच्या ऐवजी ते शब्दयोगी अव्यय आला. त्याच्यानंतर शुद्ध शब्दयोगी अव्यय ओळखा. कुत्रा सुद्धा घराबाहेर, गावोगावी, मांडवाखाली. आता कुत्रा सुद्धा हे काय आलं, शब्दयोगी, म्हणजे शुद्ध शब्दयोगी सुद्धा आला, कारण सुद्धा हा कुत्रा या शब्दाला जोडल्यानंतर कुत्रा या शब्दाच्या लिंगवचनात बदल झाला नाही किंवा त्याचं सामान्य रूप झालं नाही, सॉरी त्याचं सामान्य रूप झालं नाही, कुत्रा सुद्धा हे शुद्ध शब्दयोगी आहे. उन्हाच्या वेळी त्या झाडाखाली गुरेढोरे उभी राहतात, तर शब्दयोगी अव्यय ओळखा. कोणतंही मग? झाडाखाली, खाली हा शब्द आला. त्याच्यानंतर शब्दयोगी अव्ययांचे प्रकार कोणते आहेत असं विचारले. कालवाचक, स्थलवाचक, तुलनावाचक आणि वरील सर्व, हे सगळेच प्रकार आहेत. समोर हे शब्दयोगी अव्यय कशात येतं? समोर, घरासमोर तो बसला म्हणजे ठिकाण आलं, म्हणजे ते काय आलं? घरासमोर तो बसला म्हणजे आपल्याला स्थलवाचक आलं. अव्ययालाच डॅश डॅश म्हणतात. आता अव्ययाला अविकारी शब्द म्हणतात, ते आपण पाहिले. थोरांपासून बोध घ्यावा, पासून, पासून हा काय आलं? तर ते शब्द गतिवाचक शब्दयोगी अव्यय आलं. झाडामागे सोनेरी किरणे पसरली होती, मग याच्यात शब्दयोगी अव्यय काय? झाडा मागे, मागी शब्द शब्दयोगी अव्यय आला. वर, खाली, समोर हे कोणत्या जातीचे विशेषण आहेत? ही वर, खाली हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? तर हे काय? शब्दयोगी अव्यय आहे की नाही? त्याच्यानंतर जाईच्या मांडवावर सुंदर फुले होती, तर मग याच्या शब्दयोगी आहे काय? मांडवावर, वर हा शब्द आला. दिव्या खाली अंधार असतो, खाली हा येईल, आहे की नाही? त्याच्यानंतर परीक्षेपूर्वी तयारी झाली पाहिजे. परीक्षेपूर्वी, पूर्वी हा शब्द काय आला मग? काळ दाखवते म्हणजे कालवाचक आलं. तिच्या जवळ पुस्तक नाही, जवळ, जवळ हे काय आलं? शब्दयोगी अव्यय आला. आणि कोणता शब्दयोगी अव्यय आला मग? तिच्या जवळ हे शब्दयोगी अव्यय. चंद्र ढगा मागे लपला, ढगाच्या मागे म्हणजे इथे ठिकाण दाखवलं म्हणजे काय आलं? स्थलवाचक शब्दयोगी अव्यय. दुकानातून सामान आणलं, मग याच्यात काय आलं? तून, आहे की नाही? दुकानाच्या आतून, तून हे शब्दयोगी अव्यय आलं. चाकू मुळे, मुळे हे कोणतं? मुळे हे काय आहे? तर मुळे हे काय आहे? चाकू या शब्दाला जोडलेलं आहे, म्हणून हे सुद्धा काय आलं? शब्दयोगी अव्यय आलं. असे बरेच प्रश्न जे आहेत ते आपण स्पर्धा परीक्षेत आलेले प्रश्न तुम्हाला हे केलेले आहे. आणि शब्दयोगी अव्ययाचा प्रकार निश्चितच तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, मित्रांमध्ये शेअर करा. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. All the best.